तिकडे Jalgaon च्या पाचोरा नगर परिषदेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि तितकीच चुरशीची ठरणार आहे, कारण विधानसभेनंतर पुन्हा एकदा भाऊ बहिणीमध्ये हा सामना रंगणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील आणि भाजपच्या वैशाली सूर्यवंशी संपूर्ण ताकद पणाला लावणार हे स्पष्ट आहे. किशोर पाटील आपल्या पत्नीलाच नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. त्यामुळे भावा बहिणीच्या लढाईमध्ये नणंद भावजाईमध्ये खरा सामना होणार अशी जोरदार चर्चा सगळ्या पाचोऱ्यात रंगली आहे. पाहूयात.
Jalgaon च्या पाचोऱ्यात नात्यांची लढाई, नगर परिषदेच्या मैदानात नणंद भावजय रिंगणात, बहीण भावातील राजकीय वैरानं नेतेही हैराण. राज्यातील नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात. महायुती आणि महाविकास आघाडीचं अजून काही निश्चित ठरलेलं नाही. मात्र पाचोरा नगर परिषद निवडणुकीत स्वबळाचा नारा शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी दिलाय. त्यामुळे पाचोऱ्यात पुन्हा एकदा भावा बहिणीमधील सामना पाहायला मिळणार आहे हे निश्चित मानलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत किशोर पाटील यांच्या विरोधामध्ये त्यांची बहीण वैशाली सूर्यवंशी यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून आव्हान दिलं होतं. दुसरीकडे भाजपचे बंडखोर उमेदवार अमोल शिंदे यांना भाजप नेत्यांनी पाठबळ दिल्याचा आरोप किशोर पाटलांनी केला होता. याच मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माजी आमदार दिलीप वाघ यांच्यासह प्रताप हरी पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यामुळे विधानसभेला किशोर पाटील चहूबाजूने वेढले गेले होते. मात्र किशोर पाटलांनी सर्व विरोधकांना चारी मुंड्यात चित करत विधानसभेत बाजी मारली. विधानसभा निवडणुकीला वर्ष होत नाही तोच बहीण वैशाली सूर्यवंशी, अमोल शिंदे, दिलीप वाघ यांच्यासह प्रताप हरी पाटील यांना भाजपनं पक्षात घेतलं आणि आमदार किशोर पाटील यांच्या विरोधामध्ये रणनीती आखायला सुरुवात केली. ही बाब किशोर पाटलांच्या जिव्हारी लागली. त्यामुळे पक्षश्रेष्ठींच्या परवानगीशिवाय किशोर पाटलांनी स्थानिक निवडणूक स्वबळावरती लढवण्याची घोषणा केली.
तरी सुद्धा तुला त्या तात्या साहेबांच्या प्रेमापोटी शिवसेनेमध्ये भावनिक होऊन त्या ठिकाणी राहिलेल्या काही शिवसैनिकांच्या प्रती, तात्या साहेबांवर प्रेम करणाऱ्या काही व्यक्तींच्या प्रती तुला 60,000 वोटिंग मिळाली. 60,000. मी तर गद्दारी केली नाही, मी शिवसेनेत होतो, शिवसेनेत आहे आणि शिवसेनेच्या भगव्या झेंड्यातच मरेल, ही आमची सगळ्यांची ताकद आहे.
आमदार किशोर पाटील यांनी एकला चलोरेची भूमिका घेतल्यानंतर मंत्री गिरीश महाजनांनीही पाचोरा भडगाव मतदारसंघात भाजप स्वतंत्र निवडणूक लढवेल अशी घोषणा केली. त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत पाचोरा आणि भडगाव या दोन्ही नगरपालिकांमध्ये रंगणार हे स्पष्ट झालंय.
पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे. पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पांनी सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा गट, हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत. म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं. आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे, ते तिकडे बघतात, त्यांच्याच भागात ते आहेत, पाचोरा भडगाव चाळीसगाव एका लाईनीतच आहेत ते, त्याच्याकडे ती जबाबदारी आहे. त्यांनी सुद्धा विचारलं, पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे, मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे. त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट 4 दिवसांनी करावी लागली.
पाचोरा नगर परिषदेचं नगराध्यक्षपद महिलेसाठी राखीव आहे. आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील नगराध्यक्ष पदाच्या दावेदार मानल्या जात आहेत. मात्र भाजपनं अद्यापही आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केलेला नाही. असं असलं तरी वैशाली सूर्यवंशी या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगण्याचीच चिन्ह आहेत. आमदार किशोर पाटील हे शिवसेनेचे दिवंगत माजी आमदार आ.ओ. तात्या पाटील यांचे राजकीय वारसदार म्हणून ओळखले जातात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर किशोर पाटील एकनाथ शिंदेसोबत गेले. वडिलांचा वारसा जोपासण्यासाठी किशोर पाटलांची बहीण वैशाली सूर्यवंशी यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत त्यांनी भावासमोर मोठं आव्हान उभं केलं. तेव्हापासून किशोर पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांच्यात राजकीय संघर्षाला तोंड फुटलंय. पाचोरा मतदारसंघातील भाजप आणि शिवसेनेमधील संघर्ष वाढलाय. सोबतच नगर परिषदेच्या निवडणुकीत नात्यांची लढाई पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षातील नेत्यांच्याही डोक्याचा ताप वाढलाय. आमदार किशोर पाटील नगराध्यक्ष पदासाठी पत्नीला मैदानात उतरवणार हे निश्चित मानलं जातंय. दुसरीकडे भाजपकडून वैशाली सूर्यवंशी की अजून कुणी हा सस्पेन्स मात्र कायम आहे.
पण इथे आता काही अफवा होतील, नगरपालिकेमध्ये पैसे येत आहे, काही नाही, कोणाचंच नाही, कोणाचीच प्रमाणे 6 तारखेला आचारसंहिता लागते, कशा करता प्रमाण करून नाही घेणार नाही. उद्या तुम्ही आपल्या सीटला कोणी प्रॉब्लेम केला, निवडून नाही आली सीट, जा कर काम फुलपाट्याचा.
पाचोरा नगर परिषद फक्त भावा बहिणीमधील सामनाच नाही तर नणंद भावजयमधील सत्ता संघर्षाची लढाई ठरणार आहे. नात्यांच्या या लढाईत कोण बाजी मारणार हे पाचोऱ्यातील मतदारच ठरवतील. Mangesh Joshi, NDTV Marathi, Pachora, Jalgaon.